स्टार्ट.
तुमचं नाव काय?
विलास पवार.
तुम्ही कुठून आलात?
पुण्यात.
तुम्ही काय काम करता?
लवार काम.
तुम्ही कोणकोणत्या वस्तू बनवता?
कुऱ्हाड.
तुम्हाला रोज किती पैसे मिळतात?
1000, 2000, कवा 500, कवा 300.
तुमचे काम तुम्हाला आवडते का?
फार आवडतो.
तुमची मुलं शाळेत जातात का?
जात्यात.
तुम्ही लोकांना कशी मदत करता?
मदत मस्त येते.
काय मदत करता सांगा ना.
हे काम लवार काम.
लोक तुम्हाला मदत करतात का?
करतात ना.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
कोयती कापाय, भात कापायला कोयती.
नाही नाही, तुम्ही या पोरांना काय सांगाल की काय काम करा का शाळा शिका, असं काय सांगाल?
मी सांगू का?
हा, तुम्ही यांना सांगा.
तुम्ही काय काम करणार?
तुम्ही काय करणार रे? हा, शाळा शिकणार सांगत आहे.
शाळा बेस उलट हे बोलतो.
हा. हा हा, मग तुम्हाला काय वाटतंय, पोरांनी शाळा शिकावी का तुमच्यासारखं हा.
शाळा शिकाय उलट. शाळा शिकाय, ह्याच्यात काय नाही मजा.
हा.
हे अंगाला भाज फोडी येते.
हा, बघा रे.
कुठं काम भेटतो, कुठं नाही भेटत.
हा.
पावसात हाल करायला लागतो भरपूर.
बघा, फार हाल करावं लागतं. आता हे तुम्ही कुठून आला दादा?
पुणे.
पुण्यावरून आले. बघा, आपल्या तलासरी सारख्या भागात, हो का नाही? मग तुम्ही जर अशी शाळा नाही शिकलं तर तुमचा बापा कसा बोटीत कामाला जातो घर सोडून, तसंच.
शिक्षणशिवाय काय नाही बाबा.
हा, बघा, हे दादा सांगत आहे आपल्याला.
पहिला महत्व शिक्षण.
पहिलं महत्व कशाला द्यायचं दादा? कशाला महत्व द्यायचं पहिलं?
शाळाशिवाय शिक्षण काय खोटा नाही बाबा.
हा, बघा, ती ताई पण सांगत आहे शाळेला महत्व द्यायचं हो.
पहिला शाळेला महत्व महत्व बाबा.
हा, पहिलं
शाळा तो काम न गेला आपला.
हा ना.
फार काम बेकार हो.
हा ना, मेहनत फार करावी लागते ना.
भार उन्हा तानात काम करायला लागतोय, असा लागून पडतोय, बोट कापतोय, हात कापतोय.
हा, मग समजलं का तुम्हाला?
आयरनी.
हा, याला काय म्हणतात?
तो बाता.
हा हा, दादा, परत सांगा, परत सांगा, याला काय म्हणायचं?
आयरनी.
आयरन.
तो बाता.
भाता.
ही हातोडी.
हातोडी.
ही छिनी.
छनी.
ही पकड.
छान.
ही कानस.
हा, कानस काय करता? कानस न काय?
कानस कोयत्या घासायला.
कोयता घासायला. हा का, तेव्हा
तुम्ही घासू नका, जाम झिज याच्यात.
<laughs>
कुठं भेटतोय, कुठं नाही भेटत.
हा ना. आणि ही कोयती कोडकला दिली?
हे कोयती 60 रुपये गरवाय पाजवाय.
पाच वेळा 60 रुपये ना. नवीन घ्यायची असेल तर?
200, 250.
हा का?
जसा पाटा असेल तसा.
हा, बर बर. दादा, तुम्ही फार मेहनत करताय हो.
हे बघ, हे धन.
बापरे, बघा.
धन.
त्या आयरन घंट कुटायचा.
समजलं का? मग तुम्ही शाळा शिकणार का असं काम करणार? शाळा शिकायची, ते दादा सांगत आहे शाळा शिका म्हण. हो.
शाळाशिवाय काय ना बाबा आजकाल.
हा बघा.
शाळा मेन, ऐकता बसून पगार, बिन काम करता एक सही केली तरी काम झालं आपला.
असं?
हा.
ए पोरं, मी बसून काम करतो का रे? हा, बसून काम करतो का? आयती पगार घेतो का? सांगा ना, आयती पगार घेतो? तुमचा सर काम करतो का नाही? हा, त्या दादाला सांगा आमचा सर पण काम करतो म्हणून. हा, छान दादा. हो, थांबा.